हाय युट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तुम्हाला माहिती आहे काय मी तुम्हाला कुठे घेऊन आले? तर कोकणातील महिला बचत गट किती सशक्त आहे आणि महिला बचत गट अ, कोणत्या लेवलला आज काम करत आहेत कोकणामध्ये किंवा कशा प्रकारे व्यवसाय करत आहेत आपल्या राज्यामध्ये, हेच दाखवण्यासाठी आज मी तुम्हाला घेऊन आले. तर महिला बचत गटाचा एक प्रयोग आहे तो म्हणजे नाचणी नाचणी शेती. तर नाचणी शेतीतून त्यांचा काय फायदा होतो किंवा ते कशा प्रकारे नाचणीची शेती करतात आणि आज नाचणीची अ, झोडणी आहे तर ती झोडणी कशा प्रकारे होते हे सगळं आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी. तर प्रॅक्टिकली त्यांचं वर्क काय आहे किंवा ते कशा प्रकारे काम करतात आणि त्यासोबतच किती महिलांचा हा गट आहे किंवा ग्रुप आहे किंवा कशा प्रकारे एकत्र येऊन त्यांनी त्यांचा गट मजबूत केला हे सगळं आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून दिसणार आहे. तर मग जराही वेळ न करता सुरुवात करूया आजच्या इंटरेस्टिंग व्हिडिओला. तर बघा, याआधी पण आपण आपल्या चॅनलवरती नाचणी वेचणीचे व्हिडिओ पाहिलेत, नाचणी कशा प्रकारे वेचली जाते. तर आता ही वेचलेली नाचणी ह्या लोकांनी आणून वाळत घातली आणि त्यानंतर त्याची झोडणी होणार आहे. जी नाचणी वेचून वाळत घातली ती सुकल्यानंतर एकत्र एका ठिकाणी एका खळ्यावरती एका मळीमध्ये एकत्र आणून सगळ्या बचत गटाच्या बायका मिळून त्याची अ, झोडणी करणार. तर ती झोडणी आपल्याला बघायची आहे कशा प्रकारे झोडणी होते. ही वेचलेली नाचणी अ, गोणीमध्ये भरून खळ्यावरती घेऊन चाललेत आणि ते त्याच्यानंतर त्याची झोडणी होणार आहे. तर आता आपण नाचणी कशी वेचून वाळत घातली ते पाहिलंय, आता झोडणी नेमकी कशी असते ते बघूयात.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना. इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे. हर बुराई से बचते रहे हम, जितनी भी बस जिंदगी दे. बैर होना किसी का किसी से, जमाना मन से बदले ही होना, हम चले नेक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर हो.
आता तुम्हाला मी इंट्रोड्यूस करून देते की नेमका कोणता आहे हा बचत गट आणि इथल्या लेडीज एकत्र येऊन कशा प्रकारे नाचणीची शेती करतात आणि त्या शेतीतून त्यांचं ऍक्च्युअल मध्ये उत्पन्न काय आहे, किती टर्न ओव्हर आहे त्यांचा, हे सगळं आपल्याला जाणून घ्यायचं. तर आपण प्रत्यक्षात त्यांनाच भेटूया, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्या अं, बचत गटाचं नाव काय किंवा किती महिला एकत्र येऊन हा उपक्रम करतात किंवा ही शेती करतात, यांच्या मार्फत आपण जाणून घेऊयात. तर सगळ्यात पहिलं आपण यांचं नाव आणि यांच्या बचत गटाचं नाव जाणून घेऊ. बाकी मला पहिलं तुमचं नाव सांगा आणि मग तुमच्या बचत गटाचं नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव सुहासिनी रवींद्र निवळे, तुळजाभवानी बचत गटाची अध्यक्षा.
तर तुम्ही केव्हापासून हे सगळं करता इथे?
आमचा हा तुळजाभवानी बचत गट दोन हजार एकोणीसला स्थापन झाला.
दोन हजार एकोणीस पासून.
आणि हा आणि अ, या म्हणजे निवळेवाडीतल्या महिला, निवळेवाडी, गुरववाडी, नेमणवाडी, दुडिये अशा मिक्स अशा एकूण बारा महिला आहेत माझ्या गटामध्ये, तुळजाभवानी बचत गटामध्ये गट आहे.
हम्म हम्म. म्हणजे बारा महिलांचा हा गट आहे आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील कुवेगावचा.
हो.
तर तुम्ही नाचणीची शेती करता.
नाचणीची शेती आहे. म्हणजे सुरुवातीला आधी दोन ते एक दोन वर्ष कसं फक्त मासिक बचत जमा करणं, बैठका घेणं, मासिक बचत जमा करणं आणि अं, जे आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील स्फूर्ती वस्तीचा संघ याला हा बचत गट जोडलेला आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आणि जे आमचे एल एफचे कार्यक्रम उपक्रम आम्ही घेतले घेतो ते या बचत गटाच्या ज्या तेरा महिला म्हणजे तेरा बचत गट या एल एफ मध्ये आहेत.
हम्म. हम्म.
आणि तेरा बचत गटातील महिला, त्यातील हा आमचा एक तुळजाभवानी बचत गट.
अच्छा.
आणि या महिला आम्ही म्हणजे सुरुवातीला मासिक वर्गणी गोळा करून बँकेत न्या म्हणजे भरणा करणे, त्यात अंतर्गत कर्ज व्यवहार चालू करणे एवढंच होतं.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर मग अशी महिलांना गरज भासायला लागली की आपल्याला पैसे जास्तीचे पाहिजेत, एखादीला कर्जाची गरज असेल, एखादीला आपल्या मुलाची साधन हा त्यानंतर मग आम्ही सारस्वत बँकेनं, माविमानी सारस्वत बँकेनं करार केलेला असल्यामुळे कर्ज व्यवहार चालू झाले.
हम्म. म्हणजे तुम्ही थोडक्यात तुमचं उत्पन्नाचं साधन वाढवलंय.
सुरुवातीला आम्ही दीड लाखाचं घेतलं, त्यानंतर अडीच लाखाचं आणि तिसरी स्टेप आमची पाच लाखाची.
अच्छा.
असं म्हणजे त्या अंतर्गत महिलांचे जे उत्पन्नाचं साधन म्हणा किंवा काय त्यांना आवश्यक काही गरजा त्यांच्या पुरवायच्या असतील तर त्यातून ते या पैशातून ते भागू शकतात.
हम्म. हम्म. हम्म.
ठिकाणी आमचा गट आहेच, शिवाय या भागात आमचे रासाई बचत गट, विघ्नहर्ता बचत गट आणि जाकादेवी बचत गट, शिवगर्जना बचत गट अशा मिळून ह्या सगळ्या महिला आहेत इथे.
हम्म. हम्म. अच्छा.
म्हणजे त्यांना पण एक आनंद, म्हणजे शेतीचं का हे आहे नाचणा झोडणे, आता हे तुरळक झालेलं आहे, कारण नाचणी ही झोडताना आपल्याला कुठे दिसत नाहीये आणि हा हे दुर्मिळ आहे.
हा. नाही, हे खरंच दुर्मिळ आहे.
आणि ते कसं केलं जातं काय, मग तो एक आनंदानं म्हणजे उत्साहाने त्या महिला आलेल्या आहेत.
हम्म.
म्हणजे हे माझं कौ म्हणजे या महिलांचं कौतुक करण्यासारखं आहे की या एल एफ मधल्या महिला कुठेही काही असू दे, कुठलंही काम अगदी हिरिरीनं उत्साहाने करणार आणि सगळ्या महिला एकत्रित येणार, हे महत्वाचे, ही महत्वाची बाब आहे यातली.
हम्म. अगदी एकत्र येऊन. हे बघा, या आहेत या बचत गटातला किंवा या यांच्या ग्रुपच्या सगळ्या महिला. आणि तुम्हाला हे बघायला मिळते की एज म्हणजे अगदी तरुण वयापासून अगदी त्या आजींना पण बघा, सगळ्या एकत्र येऊन उत्साहाने सगळं करताय. त्यामुळे तुम्हाला दिसतंय की एकत्र किंवा एकी या लोकांमध्ये किती आहे आणि किती उत्साहाने सगळं काम करतायत.
नमस्कार, माझे नाव स्वाती सुरेश नेमन. तुळजाभवानी महिला बचत गटाची मी उपाध्यक्ष आहे आणि माझ्या बचत गटामध्ये बारा महिला आहेत.
नमस्कार, माझे नाव दीक्षा दीपक निवळे, तुळजाभवानी महिला बचत गटाची सचिव. माझ्या गटामध्ये बारा महिला आहेत.
नाव तेवढं सांग.
माझे नाव वनिता केशव नवले. बचत गटाची काय गं?
तुळजाभवानी.
तुळजाभवानी बचत गट, त्याची मी अध्यक्ष आहे.
हा, तुम्ही सांगा तुमचं नाव.
नमस्कार, माझे नाव अमृता अमोल गुरव.
तुळजाभवानी बचत गटाची सदस्य.
माझे नाव रंजना श्रीधर नेवले, बचत गटाची.
नमस्कार, माझे नाव देवेंद्र दिलीप नेवळे, शिवगर्जना बचत गटाचे सदस्य.
नमस्कार, माझे नाव सुनंदा सदाशिव दुडगे, तुळजाभवानी बचत गटाचे सदस्य.
नमस्कार, माझे नाव नीलम नरेश नेमन, तुळजाभवानी बचत गटाची सदस्य.
माझे नाव नम्रता दीपक गुरव, तुळजाभवानी बचत गटाचे सदस्य.
नमस्कार, माझे नाव अनुराधा दिनेश निवळे, तुळजाभवानी बचत गटाची सदस्य.
नमस्कार, माझे नाव अमिषा अनिल गुरव, जाकादेवी बचत गटाच्या सदस्य.
नमस्कार, माझे नाव सानिका जयवंत निवळे, रासादेवी बचत गटाचे सदस्य, स्फूर्ती वस्ती संघाचे सदस्य.
तर बघा, त्याच महिला बचत गटाच्या अ, ह्याच्या मार्फत बघा ही घरघंटी आहे आणि ते खोबरं किसण्याची मशीन आहे.
हा,
त्याच्यामध्ये सुकं खोबरं आपल्याला किसलं जातं. हे दाखवा ना मला ओपन करून.
ऑन करून
हे बघा, हे अशा प्रकारे ह्याच्यामध्ये खोबरं टाकलं जातं.
हे याच्यात पण आणि आणि शिवाय भाजीपाला आपण हे आहे ना, टोमॅटो, बटाटा स्लाइस किंवा कोबी, या कांदा याच्यामध्ये चिरला जातो.
हो. हम्म. हम्म. म्हणजे सगळं त्याच्यामध्ये होतं असं. तर ही एक मशीन आणि ही एक घरघंटी आहे. म्हणजे त्याला जोडूनच त्याच बचत गटाच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यातला हा भाग आहे की ही घरघंटी आणि ही मशीन असं. म्हणजे अं, व्यवसायाला व्यवसाय जोडला की बोलतात की स- आपण यशाची पायरी लवकर जातो. त्याचप्रमाणे आमच्या ह्या गावच्या महिला व्यवसायाला व्यवसाय जोडत गेल्या आणि त्यांचा बचत गट एका वेगळ्या लेवलला नेण्याचा प्रयत्न करतात. नक्कीच तो वेगळ्या लेवलला जाईल. मग पाहिलीत ना आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातील कुवे गावातील महिला बचत गटाची नाचणी जोडणी. कसा होता व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन लोकेशन मध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.